अं, कसं सभेचं एकूणच वातावरण वाटलं तुम्हाला आणि काय सांगाल?
चांगला प्रतिसाद आहे. खरं तर आमचे शिवलिंग बो बोधने असेल, कार्यकर्ते असेल आणि काही सगळ्या शेतकरी आणि सगळ्या जातीपाती धर्मातले लोक मी पाहतोय इथे उपस्थित होते, सगळ्या पार्टीतले पण होते आणि हा सगळा मोठा विजय आहे आमचं. आमचं खरं तर त्याच्या मागचा उद्देशच तो आहे की माझा शेतकऱ्याचं अस्तित्व कुठं जाता कामा नये. हा तर मुद्दा आहेच कर्जमुक्तीचा, हमीभावाचा आहे, पण त्यासोबत आता शेतकरी आहे का नाही अशीच व्यवस्था आलेली आहे. त्याचं अस्तित्व टिकून राहण्यासाठी हा सगळा आमचा उठाठेव सुरू आहे. आता सात दिवसाच्या आंदोलन उपोषणानंतर नंतर एक सात दिवस पैदल चालल्यानंतर आता महाराष्ट्रात पाच सहाशे सभा आम्ही घेतोय, जनजागृती करतोय आणि अठ्ठावीस तारखेचं आंदोलन नागपूरला बुट्टेबोरीला आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहोत. ऑक्टोबरला, अठ्ठावीस ऑक्टोबरला लाखोच्या संख्येनं माझा शेतकरी उपस्थित राहील. त्यापैकी सहाशे सभा घेऊन हे आव्हान सरकारसमोर आम्ही ठेवू.